Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गवारे कुटुंबियाला मारहाण होऊन देखील पोलिसांनी अद्यापही दवाखान्यातील जबाब नोंदविला नसल्याचा आरोप. न्याय न मिळाल्यास भीमशक्तीच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा. शिरापूर तालुका पाथर्डी येथील शशिकला गवारे आणि नाना यादव गवारे, नम्रता गवारे, नीता गवारे यांना सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास राहत असलेल्या ठिकाणी बोरवेलवर सोलरची फिटिंग करीत असताना भावकीतल्या भानुदास गवारे, अक्षय गवारे हे आले आणि हे आमचे वावर आहे असे म्हणत येथे तुम्ही तुमचे सोलरचे पॅनल बसवू नका व शिवीगाळ करत मज्जाव केला आणि दमदाटी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी भानुदास यादव गवारे यांच्या हातात कोयता असून अक्षय भानुदास गवारे यांनी लोखंडी पाईप घेऊन अंगावर धावून आले आणि हातातील कोयत्याने माझे पती नाना गवारे यांना मारण्यास लागला असता माझा डावा हात आडवा लावला. त्यावेळी त्यांच्या हातातील कोयता डाव्या हाताला लागून वार झाला. आरोपी भानुदास यादव गवारे व पुतण्या अक्षय भानुदास गवारे यांनी आम्हाला शिवीगाळ करून जीवे ठार मारू अशी धमकी दमदाटी करत कोयत्याने व सोलरच्या लोखंडी रॉडने मारहाण केली असता अद्यापही पोलिसांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नसून पेशंटचे दवाखान्यात कोणत्याही प्रकारचा जबाब घेतलेला नसून अद्यापही पोलीस पाहणी करण्यास देखील आले नसून पोलिसांनी जबाब घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी भीमशक्तीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी शशिकला नाना गवारे, नाना यादव गवारे, नम्रता सुनील गवारे, नीता नाना गवारे, भीमशक्तीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय जगताप, जिल्हा महासचिव पोपटराव जाधव, अशोक खंडागळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nana Yadav Gaware, राहणार शिरापूर. मी सोलर बुक केलं होतं. सोलर माझ्या बोरवरती मी लावत होतो. लावत असताना माझ्यापेक्षा लहान भाऊ आणि त्याचा मुलगा येऊन शनी सोलरवर म्हणे तिथं लावू नका, माझी जागा आहे. आणि एवढं बोलून शनी सोलरवाल्यांना सुद्धा शिव्या गाळ्या केल्या, मला शिव्या गाळ्या केल्या आणि लगेच मला मारायला लागले. मिसेस, मुलगी आणि सुनबाई आले समजावायसाठी. तो बाप कोयत्याने मारायला लागला, ते मध्ये पडल्या तर मिसेसच्या हातावर कोयता लागला. चपटा कोयता करून शनी सोनेच्या, मिसेसच्या आणि मुलीच्या डोक्यावर मारत होता. त्यांनी दोघा बापलेकांनी आम्हाला तिथं भरपूर मारलं. आम्ही तिथं बेशुद्ध पडलो.
आणि मग दुसरे गावातले दोन माणसं आले, त्यांनी सोडवलं, निघून गेले. गुन्हा दाखल गुन्हा दाखल केलेला आहे, पण गुन्ह्याची त्यांनी दखल काही घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही सेंटर हॉस्पिटलला आलो. सेंटर हॉस्पिटलला बी आम्हाला काही मदत भेटली नाही. त्यांनी परत इथं जबाब घ्यायला सुद्धा आले नाहीत. माझा तोंडी जबाब सुद्धा नाही घेतले आणि ते सर्टिफिकेट घ्यायला सुद्धा हॉस्पिटलमध्ये आले नाहीत.
माझं नाव शशिकला नाना गवारे. माझ्या बोरवरती सोलर बसायला लोक आलेले, सोलरवाले. माझाच बोर आहे तो. माझा दीर काय बोलला, तुमच्या बोरवरती सोलर नाही आ सोलर नाही बसवायचा. माझ्या मालकाच्या ना मानेवर टाकत होता, मी अंगावर पडले अशी, तो माझ्या हातावरती बसला. माझी मुलगी आली धावत, सून आली, त्यांच्या डोक्यामध्ये कोयते घातले, आडवे कोयते. माझ्या हातावरती परत दुसरा वार करायला लागला तर सर्व हातावर इथं बसलं, बांगड्या फुटल्या सर्व. तो पण मानेवरतीच करत होता. एवढं तासभर मारत होता आम्हाला, एक तासभर कोणी सोडवायला येत नव्हतं. माझा मोठा भाया म्हणला, मध्ये यायला लागला तर म्हणे तुझे पाय तोडन, तू जर मध्ये आलं तर तुकडे तुकडे करत. लोक लांबून सर्व फुल रोड भरलेला होता, कोणीच मध्ये आलं नाही. मग एक माणसाला जबरदस्तीनं लोकांनी पाठवलं, जा म्हणे, अशाने तो माणसं मरून जाते आणि एक नाही अर्ध नाही चार लोक मरते. तो माणूस आला म्हणे कोयते आणि ते राहट टाका म्हणे खाली, तुम्हाला काय मारायचा विचार आहे का लोकांना म्हणे. माझ्या मालकाच्या पाठीमध्ये एक घाव घातला, मांडीवरती खाली खोचाळले ते, त्यांना उठताच येईना. बसल्या जागेवर एवढे त्यांनी ठोके घातले तर विचारायला नको. खाली हातावरती, कमरेवरती, मान मणक्यावरती, त्यांना बोलायला सुद्धा येत नव्हतं, पूर्ण गाळा झालेली ते. पोलीस लोक काही पंचनाम्याला तीन दिवस आले नाही. पोलिसांनी आमची काही दखल घेतलेली नाही. सर्टिफिकेट घ्यायला बोलवलं ते सुद्धा इथे यायला तयार नाही. त्यांनी पैसे दाबले पोलिसांना, आज येऊ उद्या येऊ. आम्हाला स्वतः पोलीस म्हणतात तुम्ही हे तुम्ही लोक आरोपी आहेत म्हणून. शे. मला मुलगा नाही, पाच वर्ष झालं माझा मुलगा गेलेला ऍक्सिडेंट मध्ये. माझी सून आहे, तिला एक मुलगी आहे माझ्या सुनेला, आमच्या मागे कोणी नाही.
पातुर्डी तालुक्यात इथे नाना गवारे इथे नाना गवारेंना शिरापूर गावामध्ये बेदम मारहाण केलेली आहे त्यांच्या भावकीतल्या लोकांनी. का की याच्यामुळं मारहाण केलेली आहे का ते बोरेलपाशी सोलर बसवायला गेले होते सोलर, तर ते म्हणले इथं सोलर बसवू नका नाना गवारेंना. काय तर नाना गवारे म्हणलं ही माझी जागा आहे, माझं सर्व काय आहे आणि मी इथं का नको बसू.
काय? तर ते म्हणले नाही, आमची आम्हाला तुमची जागा घ्यायची आहे, काय तुम्हाला आम्ही गावात इथं राहून देणार नाहीये, तुम्हाला गावात राहायचा का अधिकार नाहीये, तुम्ही इथून जा निघून. असे नाना गवारेंना भावकीतले लोक दादागिरी करतात. नाना गवारेंना कुणी मुलं नाहीये, काही नाहीये, त्यांचा मुलगा एक ऍक्सिडेंटमध्ये गेलेला, एकच मुलगा होता आणि त्यांना हे बळजबरी करून त्यांची जमीन जी आहे त्यांच्या भावकीतील लोक हडप करायचे प्रयत्न करू राहिलेले आहेत. नाना गवारे हे वयस्कर आहेत, त्यांचे मिसेस बी वयस्कर आहेत. नाना गवारेला त्यांनी इतकं बेदम मारलं तर नाना गवारेच्या शोल्डरवर फ्रॅक्चर आहे, इथं बरगडीला फ्रॅक्चर आहे. नाना गवारेचे मिसेस जे आहेत त्यांच्या हातावरती कोयत्याचा वार केलेला आहे. त्यांनी वार करून त्यांच्यावर ते डॉक्टरनी आठ दहा टाके त्या हातावरती लागलेले आहेत. तरी त्यांनी पाथर्डी पोलीस स्टेशनला कळवलं होतं, तिथे एनसी दाखल केलेली आहे, पण पाथर्डी पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांनी त्यांची दखल घेतलेली नाहीये. पाथर्डीचे जे शिरापूरच्या बीटला जे पोलीस आहेत, तिथं कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांना फोन केला नाना गवारेच्या घरच्यांनी, मुलींनी त्यांनी फोन केला तर ते म्हणले आम्ही डवले हॉस्पिटलमध्ये येऊ शकत नाहीये, तिथं काय आम्ही रिपोर्ट घेऊ शकत नाहीये तिथून. ते बार बार त्यांना फोन केला, नाना गवारेंच्या मु- मुलींनी फोन केला, तुम्ही इथं या साहेब, डवले हॉस्पिटलला आमचे आई वडील तिथं ऍडमिट आहेत, तुम्ही इथं या. पण ते म्हणले त्यांच्यावर कधी तुम्ही गुन्हा करायचा म्हणत असले समोरच्या व्यक्तीवर तर आम्ही तुमच्यावर बी गुन्हा दाखल करू, असे त्यांना दमबाजी देतात पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्मचारी. आणि यांना कधी न्याय नाही मिळाला तर आम्ही भीमशक्तीच्या वतीने त्यांना न्याय मिळवून देऊ, आम्ही तिथं आंदोलन करू आम्ही एस पी ऑफिसला नगरला, काय आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचे प्रयत्न करू आम्ही.
नाना यादव गवारे हे पाथर्डी तालुक्यातील शिरापूर या गावामध्ये राहत कायमस्वरूपी राहत असताना त्यांच्या काही भावकीतल्या लोकांनी त्यांना जबरदस्तीने इथं ही वस्तू लावायची नाही, तिथं ती वस्तू करायची नाही, इथं था- थांबायचं नाही, इथं यायचं नाही, अशा अनेक अ, वेळेस धमकावून त्यांना त्या दिवशी सोलर काहीतरी शासनाची स्कीम आली होती, त्या स्कीममध्ये ते सोलर त्यांना त्या बोरवेल वरती बसवायचं होतं, ते बसवायचा प्रयत्न करत होते. त्यांनी तिथं येऊन त्यांना मज्जाव केला आणि तिथे त्यांना मारहाण केली. कोयता त्यांच्या हातात असताना मुलगा किंवा त्यांचे वडील हे दोन जण त्यांना मारायला आले, कोयत्याने मारहाण केली. त्यांची मिसेस त्यामध्ये पडल्या, त्यांच्या हातावर सुद्धा वार झाले. त्यांची सूनबाई आणि एक मुलगी, दोन महिन्याची डिलिव्हरी झालेली मुलगी आहे, ती त्यांच्या अंगावर येऊन पडली म्हणून त्यांचा जीव वाचला. नाही त्यां- त्यांची हालत अं, म्हणजे अत्यंत खराब झालेली होती, ते तिथं बेशुद्ध पडले. त्यांनी त्यांच्या मुलांनी मुलींनी वगैरे एफ I R दाखल केली पा, पा, पाथर्डी पोलीस स्टेशनला, तिथं त्यांची काय अजून दखल घेतलेली गेलेली नाही.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.